पर्यावरण वार्ता.
News India.
पर्यावरण वार्ता न्यूज बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या घडामोडी. शाहूनगर येथील किडीकोव प्री स्कूलमध्ये पद्मश्री बीजमाता राहीबाई पोपेरे यांच्या हस्ते वृक्षारोपण सोहळा पार पडला. पाहुयात सविस्तर वृत्त. शनिवार दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पिंपरी चिंचवड विभागात शैक्षणिक गुणवत्ता आणि पर्यावरणपूरक उपक्रमासाठी ओळख असलेल्या Kiddy Cove Preschool, Shahunagar, Chinchwad येथे शाळेच्या दशकपूर्ती सोहळ्यानिमित्त बीजमाता पद्मश्री राहीबाई पोपेरे विशेष अतिथी म्हणून उपस्थित होत्या. या सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री देवा तांबे, राज्य महिला सल्लागार अंजुताई सोनवणे, मार्गदर्शक अनघा दिवाकर आणि पुणे जिल्ह्यातील पदाधिकारी उपस्थित होते. या पर्यावरणपूरक शाळेच्या दशकपूर्ती सोहळ्याची सुरुवात वृक्षदिंडीने झाली. विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने सहभागी होते. पर्यावरण संरक्षण, प्रदूषण नियंत्रण आणि वृक्षारोपण यावर घोषणा देत वातावरण भारावून गेले. बीजमाता राहीबाई पोपेरे यांनी देशी बियाणांचे महत्त्व, सेंद्रिय शेती आणि पालकांनी मुलांना योग्य संस्कार देण्याचे महत्त्व यावर मार्गदर्शन केले. शाळेच्या वतीने त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. शैक्षणिक आणि पर्यावरण अशा दोन्ही क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या किडीकोव प्रीस्कूलच्या प्रिन्सिपल सौ नेहा दुग्गल आणि सौ शमा राका यांना राष्ट्रीय आदर्श शिक्षिका पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी राहीबाई पोपेरे यांच्या हस्ते शाळेच्या आवारात वृक्षारोपण करण्यात आले. विद्यार्थी आणि पालकांनी एकूण एकशे सत्तर औषधी वनस्पतींची लागवड केली. पिंपरी चिंचवड विभागातील ही पहिली शाळा ठरली जी शिक्षणासोबत आरोग्य आणि पर्यावरण यावर काम करत आहे.
नमस्कार. न- आज किडी कोळ शाळा आणि निया आणि श्यामा यांनी आज मला इथं बोलवलं आणि खूप छोट्या छोट्या मुलांचं एक कौतुक केलं. आणि छोटे मुलं कौतुक तर नाही, पण त्यांच्या पुढच्या भविष्याचं वेगवेगळ्या औषधी वनस्पती आणि त्यांनी शेती तयार केली. म्हणजे आज अंगणवाडीच्या छोट्या मुलापासून, तीन वर्षाच्या मुलापासून जर आज हे काम त्यांना माहिती पडलं तर ते मुलं उद्या चांगले घडतील आणि समाजामध्ये कुठंतरी चांगलं काम करतील. का आपण मुलांना नुसतं पुस्तकी ज्ञान शिकितो, पण ह्या ताईंनी पुस्तकी ज्ञानाबरोबर, पुस्तकाबरोबर निसर्गाचं सुद्धा ज्ञान शिकवलं आणि पर्यावरणाचं सुद्धा ज्ञान शिकवलं. तर खरोखर ह्या शाळेला मी खूप खूप शुभेच्छा देते आणि असंच पुढं यांचं अशी शाळा वाढत राहो आणि ह्या शाळेचं नाव कुठंतरी चांगल्या प्रमाणामध्ये लवचिक हो. धन्यवाद.
हे होते आजचे पर्यावरण वार्ता बुलेटिन. पुन्हा भेटूया नव्या घडामोडींसह. धन्यवाद.